विहिरीच्या ढिगाऱ्याखाली अडकून एका मजुराचा मृत्यू झालेला आहे आणि पुण्यातल्या ambegaon कोल्हारवाडीतील ही घटना आहे. विहिरीचं खोलीकरण सुरू होतं आणि असं असताना हा मजूर ढिगाऱ्याखाली अडकला होता. तब्बल 12 तासानंतर एनडीआरएफच्या पथकाने या मजुराला बाहेर काढलं. ढिगाऱ्याखाली दबून किसन गावडे या मजुराचा मृत्यू झालेला आहे. विहिरीचं खोलीकरण सुरू होतं आणि या दरम्यान हा मजूर जो आहे तो खाली ढिगाऱ्याखाली अडकून पडला होता आणि तब्बल 12 तास त्याला बाहेर काढायला लागले आणि 12 तासानंतर एनडीआरएफच्या पथकानं या मजुराला बाहेर काढलं, परंतु तोपर्यंत त्याने आपला जीव गमावलेला होता. पुण्यातील ambegaon मधील घटना आहे. विहिरीच्या ढिगाऱ्याखाली अडकून या मजुराचा मृत्यू झालेला आहे. कोल्हारवाडीतील ही घटना घडलेली आहे. पुण्यातील ambegaon मधल्या कोल्हारवाडीमध्ये विहिरीचं खोलीकरण सुरू होतं आणि असं असताना एक मजूर ढिगाऱ्याखाली अडकला. एनडीआरएफच्या पथकाने तब्बल 12 तास प्रयत्न केले. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी रणजित जाधव यांच्यासह. काय सांगाल, ही घटना नेमकी कधी घडली आणि काय अपडेट द्याल या बातमीवर?
वृषाली, नक्कीच अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. ambegaon तालुक्यामधील कोल्हारवाडी येथील ही घटना आहे. शेतामधील विहिरीचे खोली करण्याचे काम सुरू असताना विहिरीकडच्या वरचा भाग हा कोसळल्याने एक मजूर या ढिगाऱ्याखाली काढला गेला होता. किसन गावडे असे या मजुराचं नाव आहे. या विहिरीचे काम सुरू असताना विहिरीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे काम चालू होते आतल्या बाजूने. त्यामध्ये मजूर किसन गावडे हे खाली काम करत होते. त्यावेळी त्याच वेळी विहिरीच्या वरील बाजू जी माती काढली होती ती ढिल्ली झाल्याने ही माती पुन्हा विहिरीमध्ये पडली व ही घटना घडली आहे. यामध्ये स्थानिक नागरिक असतील किंवा NDRF असतील यांच्या या जवानांनी किसन गावडे यांचा मृतदेह बाहेर काढण्यास शर्थीचे प्रयत्न केले, परंतु दुर्दैवाने किसन गावडे यांचा मृत्यू झाला नाही. तर 12 तास लागले या शोध कार्यास.
निश्चितच धन्यवाद रणजित, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर एनडीआरएफच्या पथकाने तब्बल 12 तास प्रयत्न केल्यावर या मजुराला बाहेर काढलं, परंतु तोपर्यंत त्याचा जीव जो आहे तो गेला होता.